नमस्कार, Fashion n style चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा हॉलमार्क सोन्याचा भाव आहे 98,920. 40 ते 60 वयोगटातील स्त्रियांसाठी दैनंदिन वापरात कम्फर्टेबल आणि देखणं दागिने निवडणं ही एक कला असते. अशावेळी हे पारंपरिक डिझाईनचे सोन्याचे टॉप्स तुमच्यासाठी योग्य ठरतात. यामध्ये साधेपणासोबतच एक राजेशाही लूक आहे, जो वयाची गरिमा राखूनही आकर्षण निर्माण करतो. हे टॉप्स वजनाला हलके असून कानाला अजिबात त्रास न देता दिवसभर सहज वापरता येतात. त्यांच्या सुबक आणि मोहक डिझाईनमुळे ते साध्या साडीसोबत, ड्रेससोबत किंवा घरगुती समारंभात सहज शोभून दिसतात. शिवाय या वयात ज्यांना क्लासी आणि ट्रेंडी लूक हवा आहे, त्यांच्यासाठी ही डिझाईन परफेक्ट आहे. दैनंदिन वापरासाठी असो की घरगुती कार्यक्रमासाठी, हे सोन्याचे टॉप्स तुमच्या सौंदर्यात सहज भर घालतात. शालीनता, सुलभता आणि सोज्वळता जपणाऱ्या स्त्रियांसाठी हे टॉप्स म्हणजे परिपूर्ण निवड. एकदा वापरून बघा, तुमचा लूक नक्कीच खुलून दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये एक हार्ट नक्की सेंड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.